नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध राज्यस्तरीय स्पर्धा व बक्षीस वितरण, निराधार महिलांना साडी वाटप तर निराधार पुरुषांचा सन्मान सोहळा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुनीर पटेल यांचा 1 जानेवारी रोजी वाढदिवस साजरा करण्यात आला. समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून दरवर्षी सामाजिक कार्य करून मुनीर पटेल यांचा वाढदिवस साजरा केला जातो. त्याचप्रमाणे याही वर्षी विविध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. शालेय विद्यार्थ्यांच्या अंगी असलेले सुप्त कलागुणांचा विकास व्हावा, त्यांच्या कलेला चालना मिळावी, तसेच कलागुणी विद्यार्थ्यांचे स्नेहमिलन व्हावे या उद्देशाने भव्य राज्यस्तरीय शालेय समूह नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सामान्य ज्ञान स्पर्धा, संगीत खुर्ची, व्हॉलीबॉल, खुले सामने अशा अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धांसाठी भरघोस अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. तसेच निराधार महिलांना साडी वाटप तर निराधार पुरुषांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. मुनीर पटेल यांच्या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वाढदिवसाला दिनदर्शिकेचं प्रकाशन केलं. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त मुनीर पटेल यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला असून मुनीर पटेल यांनी सर्वांचे आभार मानले. ATV न्यूजसाठी अनिता चव्हाण, वसमत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.